बाजार सारखे पौष्टिक असे नाचोज इथं तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी Sushma Dhumal sataritadka माझ्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी हेल्दी नाचोज घेऊन आले आहे. मुलांना बघा नाचोज आवडतात, बाहेरचे पॅकेट्स आणून खातात, मग आपण घरच्या घरी हेल्दी नाचोज बघणार आहोत. तर चला पटापट रेसिपीकडे वळूया. आज आपण नाचोज बघणार आहोत. त्यासाठी इथं दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, जिरा पावडर घेतली एक चमचा, धना पावडर एक चमचा, काळे मिर मिरपूड घेतलेली एक चमचा, लाल तिखट आपलं ठेवणीतलं एक चमचा, चवीनुसार मीठ, हळद लागणार आहे. टॅमॅटो इथं मी पाच घेतले, तसे लाल भडक आपल्याला टॅमॅटो घ्यायचे, पेरी पेरी मसाला लागणार आहे आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण जे टॅमॅटो घेतले ते आपल्याला चिरून घ्यायचे आणि मिक्सर मधनं आपल्याला त्याला बारीक त्याची पेस्ट तयार करायची. अशा पद्धतीने आपल्याला बारीक तुकडे करून मिक्सरला लावून घेऊया. बघू शकता इथं आपले टॅमॅटो चिरून झालेले आहेत. आता आपण मिक्सर मधनं बारीक करून घेऊया. बघा इथं आपलं टॅमॅटोची पेस्ट तयार करून झालेली आहे. आता आपल्याला अशा गाळणीच्या साहाय्याने ती गाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यात जे त्याच्या बिया किंवा साल जो असेल ते ह्या गाळणीमध्ये राहील आणि आपल्याला फक्त त्याची प्युरीच भेटेल. इथं बघू शकता आपण टॅमॅटोची ही ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे आणि ती गाळून घेतली. एवढं पाणी झालेले आहे, एवढ्याच पाण्यात आपल्याला कणिक बांधायचे, वरनं एक्स्ट्राचं टाकायचं नाही. तर तुमचं खूपच घट्ट झालं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर चला आपण कणिक बांधून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण गव्हाचं पीठ घेतले, इथं चाळून घेतले दोन वाट्या. इथं मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्हाला मैदा टाकायचा असेल तर काही हरकत नाही. मी इथं गव्हाच्या पिठाच्या दाखवते, त्यामुळे फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय, थोडीशी हळद, अर्धा चमचा मिरं पावडर, आपला छोटासा चमचा असतो ना तो छोटा चमचा घेतलाय, धना जिरा पावडर प्रत्येकी एक एक चमचा, लाल तिखट. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे ड्राय मसाले जे टाकलेले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण जी ही टॅमॅटोची ग्रेव्ही केली ती आपल्याला थोडी थोडी टाकत व्यवस्थित कणिक बांधून घ्यायचंय. अशा पद्धतीने तुम्ही जर नाचोज करून तुमच्या मुलांना दिले ना तर बाजारचे नाचोज खायला विसरतील, इतके चवीला सुंदर बनतात आणि हेल्दी घरच्या घरी. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप सुंदर बनतात. बघू शकता आता आपल्याला असं घट्ट कणिक बांधून घ्यायचंय. बघू शकता इथं आपलं नाचोजसाठी कणिक बांधून झालेलं आहे. आपण एक्स्ट्राचं वरनं पाणी टाकलेलं नाही, जेवढं टॅमॅटोचं आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती तेवढ्यातच हे बांधून झालेलं आहे. आता आपल्याला त्याला थोडंसं तेल लावून आता हे झाकून ठेवायचंय पाच ते दहा मिनिटासाठी. बघा आता मी तेल लावून घेते त्याला व्यवस्थित. आता मी ह्याला झाकून ठेवते पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी लागणारा इथं मी पेरी पेरी मसाला घेतलाय, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं टाकायचंय. इथं मी जवळजवळ दीड चमचा पेरी पेरी मसाला घेतलाय. तुमच्याकडे पेरी पेरी मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर, मॅगी मसाला टाका, धना जिरा पावडर टाका आणि मिरपूड टाका, मीठ. हा मसाला तयार होतो. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं आमचूर पावडर टाकते, त्यांनी जरा चटपटीत छान अशी टेस्ट येते आपल्या नाचोजला. थोडीशी काळी मिर पूड टाकणार आहे मी आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर आपला मसाला इथं तयार झालाय, तर मिक्स करून घेऊया. बघू शकता इथं आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपल्याला नाचोज बनवायला घ्यायचेत. आता आपण बघूया आपल्या कणिकला इथं बांधून दहा मिनिटं झालेले आहेत. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याचे गोळे करायचेत. तेवढे गोळे झालेले आहेत. आपल्याला आता एक एक करून याची चपाती लाटून घे. इथं चपाती लाटून घ्यायची. मी एका गोळ्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेतले जेणेकरून खाली चिकटू नये. आता आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचंय. खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचंय.
बघा, खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपण इथं लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला चौरस असं त्याला कट करून घेऊया. झालेला आहे चौरस कट करून. आता आपल्याला ह्याचे दोन भाग करायचेत. तर थोडंसं क्रॉस गेलाय, हा थोडासा कट करून घेते. तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ पाहिजे तर तुम्ही अजून बारीक कट करू शकता. बघू शकता आता आपल्याला अ, असा काट्याचा चमचा येतो, त्याच्या साहाय्याने आपल्याला असे टोचे द्यायचे, जेणेकरून काय होतं ते, अ, तेलात टाकतो त्यावेळेस ते फुगत नाही, असं कुरकुरीत राहण्यासाठी असे टोचे मारून द्यायचे म्हणजे ते फुगत नाही. बघू शकता इथं आपण मारून घेतलेले आहेत टाचे. आता आपल्याला एकावर एक असं ठेवून देऊया आणि आपल्याला ट्रायंगल मध्ये कट करायचंय, तर त्या हिशोबाने आपल्याला बघू शकता अशा पद्धतीने बघा नाचोचा आकार झालाय ना. आता आपण हे एका ताटामध्ये सर्व काढून घेऊया. ह्याच्यापेक्षा छोट्या साईजचं जर तुम्हाला करायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. बघू शकता इथं आपले नाचोज, अ, तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व लाटून घेते आणि कट करून घेते. बघू शकता आपले इथं नाचोज रेडी झाले आहेत सर्व करून. आता आपण तळायला घेऊया. आता आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे. आता आपण हे नाचोज जे केलेत ते आपल्याला तेल तापून मीडियम गॅस करून घेतलाय, फास्ट गॅसवर तळू नका. बघू शकता आता अशा पद्धतीने आपण हे नाचोज तळून घ्यायचे.
तर आपल्याला याला वर खाली करून घेऊया आणि क्रिस्पी होसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय. असं वर खाली वर खाली करतच राहायचंय, म्हणजे ते सर्व बाजूनी छान कुरकुरीत होईल आणि जसं बाजारात भेटतात तसे क्रिस्पी बनतील. बघू शकता, आवाजावरनं तर तुम्हाला कळतच असेल किती कुरकुरीत बनले ते. अशा पद्धतीच्या चाळणीच्या ह्याच्यामध्ये मी काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं तेल त्याच्या खाली ताट ठेवूया, म्हणजे त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं तेल निघत राहील. बघू शकता इथं आपले नाचोस तयार झाले. आणि आपण जो मगाशी मसाला रेडी केला होता तो आपल्याला फक्त वरनं टाकायचा आहे, गरम ह्याच्यातच टाकायचा, म्हणजे तो व्यवस्थित मसाला चिकटला जातो त्याला. आवाजावरनं कळालंच असेल किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले. बघू शकता, जसं बाजारात भेटतो तशा पद्धतीचाच झालेला आहे. बघा किती कुरकुरीत झालाय आणि हेल्दी आहे. बाजारचं विकतचं मुलं खाण्यापेक्षा असं घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून तुम्ही नक्की बनवून द्या मुलांना, मुलं आवडीने खातील. बघू शकता इथं आपले नाचोज तयार झालेले आहेत. बाजार सारखे पौष्टिक असे नाचोज इथं तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी दाखवलेल्या नाचोजची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.